त्याचबरोबर ज्यांच्या आमदार निधीतून, ज्यांच्या कल्पनेतून शोषित, पीडित, वंचित समाजाला नेहमीच ताईंनी या ठिकाणी वाव दिला आहे, एकदा जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या आमदार ताईंसाठी झाल्या पाहिजे. ताई, ज्या पद्धतीनं तुम्ही आजपर्यंत मातंगवाडा असेल, ज्याही मातंग वस्ती असतील, त्यांच्या योजना असतील, सर्वांच्याच मतदारसंघातील जी जी लोक वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, या सर्वांसाठी आपण खूप भरभरून काम करतात. आणि खरं सांगायचं झालं तर विधान भवनामध्ये वाघिणीसारखी आमची ताई या सर्व वर्गासाठी झगडत असते, भांडत असते, खेचून आणत असते. ताई, सर्व समाज बांधव, निवळ मातंग समाजच नाही, या नाशिक मध्य मतदारसंघामध्ये जेही मतदार आहेत ते मात्र मोठ्या उमेदीने, मोठ्या ताकदीने तुमच्या पाठीशी उभे राहतील, याच्यात शंका नाही. ताई, तुम्ही ज्या अभ्यासवृत्तीने आतापर्यंत सर्व समाजाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलाय, देत राहाल. मला वाटतंय काल 8 एक दिवसापूर्वी धनगर समाजासाठी 100 विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी तुम्ही एक चांगलं वसतिगृह निर्माण केलं. ताई, आज अण्णाभाऊंच्या साक्षीने आणि समाजाच्या साक्षीनं कुसुमताई या ठिकाणी आहेत, क्रांतीच्या त्या प्रणिती आहेत, जनक आहेत, त्यांच्या पदस्पर्श करून मी तुम्हाला सांगू इच्छितो की मातंग समाजाच्या मुला मुलींसाठी या जिल्ह्याच्या ठिकाणी एक 100 मुलींसाठी आणि मुलांसाठी एक चांगलं एक वसतिगृह झालं पाहिजे, एक चांगलं वाचनालय, एक अभ्यासासाठी एक अभ्यासिका झाली पाहिजे. ही एवढी मागणी मात्र समाजाकडून मी आपल्या समोर मांडतो आहे. आणि येत्या काही वर्षात, काही दिवसात आपण मंत्री व्हाल, अजून आपल्या कामाच्या या ठिकाणी कक्षा वाढतील. या कक्षा वाढत असताना आपण ज्या आमच्या समाजावरती प्रेम केलं, जे काही देण्याचा प्रयत्न केलाय, जे दिलंय ते चांगलं आहे, भरपूर आहे. याही पुढे आपण चांगलं द्याल. आपल्याला ईश्वर चांगलं उदंड आयुष्य देव. एक बुद्धिवान लोकप्रतिनिधी म्हणून नाशिकच्या चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण काम करतात आणि हे काम होत असताना ताई, आम्हाला अभिमान आणि आदर वाटतो की आम्ही निवडलेला लोकप्रतिनिधी हा समाजाच्या सर्व स्तरामध्ये काम करतोय, सर्वांना न्याय देण्याचं काम करतोय. ताई, जास्त बोलणार नाही. ज्या दिवशी आपल्या निवासस्थानी बैठकीसाठी आलो तर आपली तब्येत खूप सिरियस झालेली होती. आम्ही देवाला प्रार्थना करत होतो की देवा, आम्ही ज्यांच्या समोर म्हणजे काही मागणी मागण्यासाठी आलोय आणि त्याच या ठिकाणी आजारी आहे. खरं ताई, तुम्ही तुमच्या प्रकृतीकडे लक्ष द्या आणि समाजासाठी तुमची खूप मोठी गरज आहे. आणि परत जे इलेक्शन होणार आहे त्यामध्ये मंत्री म्हणून आम्हाला पाहायचं आहे की ताई एक चांगल्या मंत्रिपदावरती बसतील आणि समाजाला परत एकदा चांगल्या पद्धतीने न्याय देतील अशी अपेक्षा करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णाभाऊ.